दि. 26 मे 2024 रोजी पिंपळनेर येथे आदिवासी महिलेवर सामूहिक लैंगिक अत्याचार करण्यात आला. त्या संदर्भात पिंपळनेर परिसरातील सर्व आदिवासी सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व जाती धर्माचे समाज बांधव या मूक मोर्चा मध्ये सहभाग घेतला होता. यात 31 तारखेला नवापूर तालुका बंद करण्याचे उत्सव समितीने ठरवण्यात आले आहे. या मूक मोर्चा मध्ये नागपूर तालुक्यातील हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
तिच्यावर बलात्कार केला, त्यांना कठोरातली कठोर शिक्षा ही शासनाने करावी. त्या संदर्भात सामूहिकरित्या आम्ही नवापूर तालुक्याच्या उत्सव समितीने निवेदन दिलं आणि या निवेदनाद्वारे त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्या निषेधार्थ आम्ही येणाऱ्या 31 तारखेला हा नवापूर तालुका हा संपूर्ण बंद करण्यासाठी उत्सव समितीने सुद्धा विनंती ही आम्ही माननीय तहसीलदार महोदय, माननीय PSI, police निरीक्षक साबळे साहेब यांना सुद्धा देणार आहोत. तरी माझी आपणाला सर्वांना विनंती आहे या संदेशाद्वारे की आपण सुद्धा 31 तारखेला या बंदमध्ये सहभागी व्हावं आणि एका आदिवासी महिलेवर जो अमानुषपणे अत्याचार झाला, जो बलात्कार त्या नराधमांनी केला, त्यांना कठोर शिक्षा व्हावी याच्यासाठी आपण सुद्धा आम्हाला सहकार्य करावे अशी आम जनतेला आम्ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय जय आदिवासी, जय जोहर.